अगं <clears throat> आज तू अजिबात जागेवरून उठू नको. हा
नाही हो, कामं पडली ते सगळे.
अगं असू दे कामं, रोजचीच आहे ती कामं पाचवीला पुजलेली. आज आज काय असेल तर मी करतो वाटलं तर, पण तू जरा शांत घे आणि शांत झोप, ओके?
तुम्ही केलेलं कुणी खायचं? अरे बाई ग, जेवण बनवायचं राहिलंय.
अगं जेवण मी बनवतो, कुणी
What?
काय बन
खायचं म्हणजे काय, मला काय जेवण करता येत नाही का? करेल मी कसं तरी, जसं जमल तसं मला.
काय बनवता तुम्ही?
अगं तू टेन्शन नको घेऊ, काय जमल ते मी बन.
हो, सगळं काम पडलंय, भांडे कपडे, उठू द्या मला काम करू.
अगं नको नको नको, तू झोप. अगं तू आज अजिबात हलायचं नाही, आज तू फक्त आणि फक्त झोपायचं शांत. आज तो काय नाही करायचं. तुला काही लागलं तर मी आहेच होता. पाणी पाहिजे, चहा पाहिजे, जेवण पाहिजे, मी आज तुला सगळं जागेवर देतो बस.
तुम्हाला चहा बनवा येतो? <laughs>
अगं सगळं आता येईल मला, हळूहळू शिकेल मी. हा मी तुला श मी
बरे, एक घोट जरा चहा बनवा. आणि आता का तुम्ही जेवण बनवायचंय मला, खिचडी बनवा पटापटा पटा.
हा हा चालेल चालेल, खिचडी बनवतो, ओके?
हा, ती माझ्या पोराने तेवढे खाल्ली पाहिजे अशी बनवा.
पण तू आता अजिबात टेन्शन घेऊ नको.
हा, आणि मला बी गिळेल अशी. मला तर काय गिळना हो, काय वाढ लागना सगळं.
अगं एवढी जागेवर पडली आज, पण तरी देखील तुझं म्हणते ती का नाही टोमणं मारायचं हे जात नाही का?
कडू लागतंय सगळं.
मी करतो म्हणतोय ना कस तरी.
सगळं जेवण कडू लागतंय. माझ्या पोराने खातील असं तरी बनवा जरा.
अगं मी करतो म्हणलं ना.
चांगलं चांगलं तूप बीप घालून खिचडी बनवा आणि मला आणून द्या. आणि वाईस त्यासोबत भजी बनवायच्या, चार भजी. हा, बनवा ओ बनवा का हो तुमच्या.
एखाद्याची जावावी करायला म्हणते ती का नाही.
ते नाही म्हणत. अहो तुमच्या हातचं एकदा का कुणा ठावा तर मी राहते का नाही, कसं होतंय जरा एक एक बाऱ्या तरी मला तुमच्या हातानं भजी खायला घालावं जावं.
अगं एखाद्याचं म्हणते ती का नाही जावं करायला भलं, तर ती म्हणतं नाही नाही माझंच खरं, असा प्रकार आहे तुझा.
बरोबर. जे जे जेवण तेवढं चांगलं बनवा.
हा बरं असू दे, जाऊ दे, रोज तू जेवण बनवते असू दे, आजचा दिवस तुझ्यासाठी, टेन्शन नको घेऊ, तू आराम कर.
आणि मीठ बीठ मीठ बीठ जरा चांगलं घाला, नाही तर तुमचं काही खरं नाही मग.
घालतो घालतो मी, नको टेन्शन घेऊ. हा हा आणि टेन्शन घेऊ नको, शांत झोप. आता डोक्याला अजिबात ताप घेऊ नको. हा रोज जसं ताप घेते तसा ताण घेऊ नकोस.
आ, आ.
हा हा झोप, शांत झोप. डॉक्टरकडे जाऊ वाटलं तर आपण, पण मी सगळं आज बनवतो, ओके? हा
त्या ताट्याकडं मला जायचं नाही, इंजेक्शन घालील. नको.
अरे काय तुझ्या डोक्याला ताप आहे ग,
<laughs> नको ते डॉक्टर.
बरं नको टेन्शन घेऊ, झोप शांत. मी आता काय चहा बनवू पहिला?
हो. चहा पण द्या, वायची काहीतरी खारी टोस्ट द्या आणि चांगले तूप घालून खिचडी बनवा.
<laughs> तूप घालून?
<laughs> गिळ ना, कडवाट लागतंय सा.
बरं बरं चालतंय. तू तू रोज आम्हाला तूप घालूनच करते का?
हो मग तुम्हाला वास येत नाही त्यात?
<laughs> येतो येतो येतो. रोजचं जेवण रोजचं जेवण बघितलं म्हणजे भ्या वाटतं.
असं काय बोलता हो? <laughs>
बरं असू दे असू दे, आज तुला बरं नाही, आज काय बोलत नाही तुला आज.
बरं, आज तुम्हाला आज तुमचं जेवण बघू आपण.
हा हा चालतंय, जाऊ का मग?
हा.
हा आज तुला जेवण पाहिजे ते सगळं व्यवस्थित करू.
चांगलं बनवलं तर मग आठ दिवस काही मी हालत नाही जागेवर.
हा बघ आता.
नाही नाही, माझं म्हणणं सांग चांगलं, अगं लय बोलायला लावू नका मला.
अगं आजचा दिवसच मी बनेल. हा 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 बरं ठीक आहे, चालतंय. हा हा, झोप, आराम करतो. हा हा, टेन्शन नको घेऊ. हा
हा हा हा हा हा हा हो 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 हो
अगं ए, ऐकते का?
हा हा. काय?
अगं चायपत्ती कुठे ठेवली अगं? गावावरच आली अगं मला.
अहो त्या वरच्या लादीवर आहे ना चायपत्तीचा डबा, काळा काळा दिसतंय ती मिस्त्री डबा, ती चायपत्ती हाय.
हा हा ठीक आहे चालेल. अगं ऐकते का? अगं कवाच्यान हुडकतोय, गाळणी गाव ना मला.
अहो अहो चहाची गाळणी ते त्या भांड्यामध्येच आहे बघा, शोधायला लागल तुम्हाला.
बरं बरं असू दे असू दे, मी हुडकतो, टेन्शन नको घेऊ. तू झोप, आराम कर आराम कर अजिबात, आणि टेन्शन अजिबात घेऊ नको आज.
हा हा
अगं ऐकते का? अगं कांदा कुठे ठेवलं तर?
हा कांदा, अहो कांदा ते खाली आहे की किचन खाली त्या टोकरीमध्ये लाल लाल दिसतात ते कांदा आहे तर वास घेऊन बघा समजेल तुम्हाला.
बर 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 असू दे असू दे, टेन्शन नको घेऊ, मी बघतो. अगं ऐकते का? अगं अं, राशनचा तांदूळ घालू का चांगला कोलम मधला घालू? आज तुला बरं नाही ना म्हणून विचारलं ग.
अहो आता राशनचा कवा हो जायचा मला तांदूळ, चांगला कोलम घाला की हो शिजायला. अहो आजारी आहे मी, तोंडाला चव नाही माझ्या.
<laughs> बर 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 असू दे असू दे <laughs> असू दे असू दे. हाय घालतो मी कोलम घालतो आज, कोलम आज कोलम खातो, काय फरक पडतोय तेव्हा. हा पण चांगली ठणठणीत हो माहीत झालं. असू दे. अगं ये ऐकते का? अगं टोपात खिचडी घालू का कुकरला घालू? मला बी समजेना झालंय का काय कसं करायचं, जरा थोडं जरा सांगते का?
हा अहो टोपात घालू नका खिचडी, कुकरला घाला हो, पटकन होते खिचडी. कुकरला घाला, कुकरला घाला, आ पटकन बनवा. तुम्ही बनवताय म्हणल्यावर लय भूक लागली मला, पटकन पटापट बनवा.
अगं पण मी काय म्हणतोय, त्याला शिट्या किती घ्यायच्या?
काय डोसक्याला ताप आहे. अहो दोन शिट्ट्या घ्या नाही तर तीन शिट्ट्या घ्या, पण शिट्ट्या घ्या. कधी का काही बनवाय गेल्या.
अगं ऐकलं का? अगं मटन मसाला घालू का बिर्याणी मसाला घालू? समजेना झालंय मला जरा.
तुम्ही मटण आणलंय? अहो मटण आणलं असेल तर मटण मसाला घाला, नाही तर बिर्याणी मसाला घाला साधा, नाही तर चटणी घाला आपली घरातली. काय तुम्ही पण डोक्याला ताप देताय, करा पटकन.
बर बर टेन्शन नको घेऊ का, घालतो काहीतरी असू दे. बनवतो बनवतो मी.
अगं ऐकलं का? अगं खिचडीमध्ये साखर किती घालू ग?
अ राहू द्या, राहू द्या, तुम्ही तुम्ही काय बनवू नका.
अहो चला ना, चल चला.
थांबा, साखर बिकर काय घालचाल बिलचाल, आपल्याला खिचडी खायची आहे. हो, तो पार तोंडाची चव ना चव घालू तुम्ही. राहू द्या, तुम्ही आपल्या इथं येऊन बसा.
का हो दाजी, एकटे इकडे काय करताय तुम्ही?
इथं झोपा माझ्या जागेवर, मी जाऊन बनवते तिथं जेवण. तुम्ही इथे या, इकडे या तुम्ही.
अगं पण तू आजारी आहे ना, तू- तू झोप ग, तू टेन्शन नको घेऊ. अगं परत अजून पडली बिडली म्हणजे उघड डोक्याला ताप. तू बस ना अगं, तू झोप फक्त, सांग ना मला, मी करतो ग, टेन्शन कशाला घेते?
जाऊ दे माझा आजार पण मला काय नाही झालं. तुम्ही इकडे या. अयो, तुम्ही इकडे या आणि तुम्ही इथं बसा, माझी मी जेवण बनवते. तुम्ही इकडे या. काय बोलले मी तुम्हाला? तुम्ही इकडे या.
मी अगं मी क- अगं मी करत होतो ना पण.
तुम्ही जा. नाही नाही, तुम्ही जा.
अगं तू अगं तू आराम कर ग, काय तू पण.
तु- तुम्ही जा. नाही.
अगं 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 आराम कर.
इथं इथं बसा, इथंच बसा, माझी मी जेवण बनवते. तुम्ही काय उठू नका इथं.
बर बनव बाई.